नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधु वर सूचक केंद्रातून बोलत आहे. तर आपल्याकडे बीडहून एक काका आलेले आहे. तर त्यांचा परिचय आपण जाणून घेऊया. त्यांच्या मुलासाठी आलेले आहे ते. तर नमस्कार काका.
नमस्कार.
तर तुम्ही कुठून आलेले?
मी बीडहून आलो मॅडम.
बीडहून आले ना? तर तुमचा मुलगा म्हणजे काय करतोय?
मुलगा माझा विवो कंपनीमध्ये गेल्या 8-9 वर्षापासून परमनंट आहे त्याचा जॉब. त्याला जवळपास 50-55 हजार पेमेंट पडतं आणि तो बीड जिल्ह्याचा मार्केटिंग ऑफिसर म्हणून त्याची पोस्टिंग आहे. काय MSc MBA त्याचं शिक्षण झालेलं आहे. त्यांनी आता नुकताच ह्या दसऱ्याला माझ्या शेजारी एक फ्लॅट विक्री होता, तो त्यांनी स्वतः घेतलेला आहे माझ्या मुलाने. त्याची रजिस्ट्री दसऱ्याच्या 1-2 दिवस अगोदर झाली. आता ते कसं आहे, त्याचं डिवोर्सचं जे ते प्रकरण बीडच्या कोर्टात मी टाकलेलं आहे एप्रिलमध्ये, तर त्याच्या 8 तारखा झाल्यात, 8. तर लवकरच ह्या 2-4 तारखात त्याचा डिवोर्स होईल. पण जर मला पुन्हा म्हणजे एखादी अर्जन्सी असलेली वधू जर मिळाली तरी मराठा समाजाची असेल, क्वालिफाईड म्हणजे 12वी ते ग्रॅज्युएटपर्यंत शिक्षण झालेली असली तरी मला चालते.
ओके.
काय आणि
तुम्ही ब्राह्मण आहे ना?
हा, मी जातीनं ब्राह्मण आहे, यजुर्वेदी शाखा आहे. पण मी याच्या अगोदर अशा आमच्या समाजामध्ये मुली मिळत नाहीत म्हणून मी चिखलीच्या पुढे उंदरी म्हणून गाव आहे, तिथली मराठ्याचीच मुलगी केली होती. तिचंही शिक्षण 12वी झालेलं होतं. काय पण त्या पोरीची काय मानसिकता, म्हणजे मानसिक काही आजार असावा, ती स्वतः पळून गेली 1.5 महिन्यातच. लग्न होऊन तिचं मी 5 जुलै 2022ला लग्न केलं आणि 23 सप्टेंबर 2022लाच ती निघून गेली, पळून गेली, गच्चीवरून पळून गेली, दुसऱ्या बिल्डिंगवरून. आमच्या गच्चीवरून दुसऱ्या बिल्डिंगला जागा आहे, तिथून जाऊन. तर ते आमच्या बिल्डिंगमध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये असल्यामुळे CCTV लावलेले आहेत. तर त्या CCTVच्या फुटेजवरून आम्ही तिची कंप्लेंट पोलीस स्टेशनला केली, बीड शहर पोलीस स्टेशनला. आणि बीड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस, 2 पोलीस जाऊन तिच्या गावी जाऊन तिचं स्टेटमेंट घेऊन आले आणि तिला विनंती केली की बाळ तू चल नांदायला चल, सगळं घरी चांगलं आहे. आणि मी सुद्धा आता रिटायर होऊन 12 वर्ष झाले मला, मी ST महामंडळामध्ये बीडलाच होतो. पण त्या पोरीनं सांगितलं की त्या भरोसा सेलमध्ये त्यांनी तक्रार केली होती आमची की आम्हाला त्रास दिला, असं केलं, त्रास म्हणजे हाकलून दिलं.
कुठं मला जाच केला. तसं पाहिलं तर 2 महिन्यात बरोबर दारं खिडक्याची ओळख होत नाही, मुलींची काय आणि मुलाची काय.
बरोबर आहे.
नवीन घरामध्ये तर कोण त्रास देणार आहे?
बरोबर.
आणि माझ्या घरात सगळे सुशिक्षित फॅमिली. माझा मोठा मुलगा कोर्टातच आहे सर्व्हिसला, बेली परांडा तालुका कोर्टामध्ये.
हं. ओके.
काय लहान्या मुलाचं हॉटेल आहे माझ्या सगळ्यात लहान मुलं.
हां, हां.
आणि हा दोन, मला 3 मुलं आहेत ताई.
तर किती मुलं आहे तुम्हाला? 3 मुलं आहे.
हां,
तर मग तिघांचे लग्न झालेलं आहे का?
नाही, आता ह्या दोघांचे झाले, मोठ्याचं आणि छोट्याचं.
हां.
छोट्या मुलाचं माझ्या लव्ह मॅरेज असल्यामुळे ती मुलगी बीडमधलीच आहे आणि ती मुलगी मारवाड्याची आहे.
ओके.
हां, तिला माझ्या छोट्या सुनाला एक मुलगा आहे सध्या 3 वर्षाचा.
तर या मुलाचा जन्मतारीख काय मग?
या मुलाची जन्मतारीख आहे पहा 21 मार्च 1986.
86चा जन्म आहे त्याचा.
हा, 86चा जन्म आहे.
ओके. तर
तर मला 28, 29 किंवा अशा वयाची 12वीपर्यंत शिकलेली असेल तरी चालते.
ओके. चालेल. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना मग. जर कोणाला काही आवडला तुमचा प्रोफाईल तर मग ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करून.
माझा काय हरकत नाही. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 98 512 620 आणि माझ्या मिसेसचा नंबर जो आहे 9403039333.
हां. हं.
हे माझ्या मिसेसचा नंबर.
ओके.
या, धन्यवाद.
धन्यवाद. तर या काकांचा जे त्यांनी संपर्क नंबर सांगितलेला आहे.